नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज केरन तंत्रज्ञान वापर केलेले आहे. शेतकरी दादा भेटले योगायोग आपल्याला, तर त्यांनी ऊसाला केरन टेक्नॉलॉजी वापरलेली. किती वर्षापासून आपण वापरता?
आम्ही पाच वर्षापासून केरन टेक्नॉलॉजी वापरतो.
बरं, आपलं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा बरं.
माझं नाव भगवान बाजीराव फडे, राहणार लालपाडी, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
बरं, आपण ऊसाला हे ओरिकेन वापरलं तर नेमकी काय बदल झाला?
आम्ही ऊसाला ओरिकेन वापरल्यामुळे ऊसाची फाटी फुटवे संख्या जास्त झाली आणि वजनामध्ये सुद्धा बदल झाला आणि वाढीमध्ये सुद्धा एकदम भरपूर बदल झाला आणि उत्पन्न सुद्धा दुप- वाढलेलं आहे आपलं.
म्हणजे अंदाजे किती उत्पन्न वजनात वाढ होती असं अंदाजे?
अंदाजे चाळीस ते पन्नास टन अं, वाढतात एकरीमध्ये.
एकरामागे चाळीस ते पन्नास.
हो हो, किरे ओरिकेन वापरल्यामुळे.
बरं, अजून मातीत काय बदल वाटला का तुम्हाला?
हो, मातीत एकदम म्हणजे मातीमध्ये एकदम भुसभुशीतपणा आहे, मुळ्यांची संख्या वाढते आणि कोणत्याही प्रकारची माती माती अशी कडक बिडक नाही होत, एकदम मऊ भुसभुशीत माती होती.
तुम्हाला काय वाटतं, इतर शेतकरी मित्रांनी याचा विचार करायला पाहिजे का?
योग- विचार करायपेक्षा वापरलंच पाहिजे, योग्य पद्धतीने वापरलंच पाहिजे आणि चांगलं आहे. आपली माती जर जागवायची असेल तर केरनच वापरलं पाहिजे, ऑर्गॅनिक आहे.
तुम्ही समाधानी वापर?
हो, एकदम शंभर टक्के, काही
धन्यवाद.